भाऊजाईची डिलिव्हरी झाल्यावर माझ्याकडे यायची होती भाऊजय, माझी भाऊजय, माझा पाठीमागचा भाऊ नाही बाई राजा, त्याची बायको भाऊजय डिलिव्हरी झाली ना तिची, आता ती माझ्याकडे यायची होती. तिच्या डिलिव्हरीला गेली होती मी, महिनाभर सुट्टी काढून कामावून गेली होती तिच्या डिलिव्हरीला. झाली तिची डिलिव्हरी. तसं तर त्यांचं काय म्हणणं होतं डिलिव्हरी झाल्यावर, कारण की माझ्याकडे काही एवढी सुखसुविधा नाही म्हणून डिलिव्हरी झाल्यावर ती माझ्याकडे यायची होती, कारण की माझ्या इथला आता ऊस तुटलेला आहे आणि इथं पाण्याची जी सोय आहे तिथं काय त्यावर कुठे सोय नाही पाण्याची, त्यामुळे माझ्याकडे यायची होती भाऊजाई डिलिव्हरी झाल्यावर. तर आता डिलिव्हरी झाल्यावर जर तिला इकडं आणायची म्हणलं तर काय त्या बाळाला ह्याला आपल्याला आंघोळ घालायला येत नाही, आंघोळ घालायला येत नाही. तिचं बी झालेलं शिजर, तिला मग इथे आंघोळ हे घालायला, पण तिला एकटीला काय नसतं जमलं त्यावेळेस, त्यामुळं काय माझ्याकडे नाही. मग ते आली होती तिची आजी, आजी आलेली तिला भेटाय, म्हणजे तिची आजी तिला न्यायलाच आली होती. एकदा डिलिव्हरी झाल्यावर माझ्याकडे यायची होती, म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की माझ्याकडे यायचं डिलिव्हरी झाल्यावर, पण म्हणलं मला काय बाया बाळाला ह्याला आंघोळ घालायला यायची नाही, तुम्ही आपलं तुमच्या विचारानं बघा. आणि मग परत तसं तर तिची आजीच तिला न्यायची होती, मग परत न्यायला तिची आजी आलेली, तिची आजी गेली तिला माहेराला घेऊन. तर ती बी कशासाठी गेली ती म्हणले सरपण स सरपण काटाकाचं तिथं कमी नाही, पाण्याचं कमी नाही, त्यांच्या तिथं बी बोर आहे पाण्याची, पाण्याचं कमी नाही, सरपण काटकाचं हे कमी नाही, पाणी लवणे तापून आंघोळ्या पांघोळ्या हे सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या, म्हणून ती तपली तिकडे गेली. आता तिकडे गेल्यावर तिला राहिले की ते दहा पंधरा दिवस, दहा पंधरा दिवस राहिल्यावर तिला काय तिथं कटा नाही, का कटा नाही, तिला काय तपल्या नवऱ्याशिवर कटलं नाही. मग तिचा रोज फोन तिच्या नवऱ्याला, रोज फोन तिच्या नवऱ्याला, मला न्यायला या, मायरे अशीच करती, मायरे तशीच करती, आणि तर लाईटच नाही, आणि पोराला मच्छरच चावतात आहे, आणि पोरगा अंधाराच आहे. आता त्यांचं काय वैयक्तिक जे प्रॉब्लेम असतील ते त्यांच्या नवरा बायकोत विषय झाला, बरोबर. त्यांचा विषय झाला नवरा बायकोत. मग ह्यानं काय केलं, एक दहा पंधरा दिवसांनी ते आपलं काम केलं, काम केलं आणि त्याच्या घरातला कुठं गॅस ही ती संपलेला होता, त्याच्या घरातला गॅस संपलेला होता. परत काय सरपण काटोक नव्हतं, त्याचं आईनं पण काय सरपण काटोक आणून ठेवलेलं होतं, आणि त्याच्या गॅस ही संपलेला, तर मग ती बायकोला आणायला जायचं म्हणून त्यानं तपलं गॅस बीस त्यानं भरून ठेवला आणि तो त्याच्या बायकोला आणायला गेला. मग त्याची बायका पोरं घेऊन आला ती. आता बायका पोरं घेऊन आल्यानंतर न बोलता बोलता विषय होतो, म्हणली असेल तपल्या नवऱ्याला ती की मला मी आता कसं आहे, आता बाळातीन एक महिना झालं असेल काय तिची इच्छा विचारायची. ते काय म्हणली, योगिता ताईच्या हितला ऊस तुटलेला आहे, मला चार आठ दिवस योगिता ताईपाशी नेऊन घालवा, तिथं आपल्या नवऱ्याला म्हणली. मी पण म्हणलं बाई यायचंय तर या, आता मी काय नाही म्हणणार आहे का, आता भाऊजे स्वतःहून आपल्याकडे येती म्हणलं तिला काय नाही म्हणणार आहे का मी कुठल्या गोष्टीला, मी कुणालाच नाही म्हणू शकत नाही. कुणी जरी आलं माहेरची माणसं किंवा जरी बहीण ही आली तर काय मी त्यांना नाही म्हणणार आहे का. मी जशी हक्काने जाऊन राहते, मी माझ्या आपल्या माहेरात राहते, परत तुम्हाला सांगते काय गरज हरज असली मी माझ्या बहिणीच्या इकडे जाते. जरा कुणी जरी माझ्या दारात आल्यानंतर ना मी त्यांचा पाहुणचार करत नाही किंवा तुम्हाला सांगते त्यांची काय उठाठेव करत नाही, असं काय आहे का, किंवा त्यांना मी म्हणले का तुम्ही काय माझ्या दारात येऊ नका, असं कुठलीच गोष्ट झालेली नाही. गावात तुम्हाला यायचं तेव्हा तुम्ही आपल्या मर्जीनं तुमच्या तुमच्या मर्जीनं तुम्ही येऊ शकता. राहा बाबा तुम्हाला जितके दिवस राहायचं, जेवढं माझ्या अवपत्तीनुसार जसं मला होईल असं मी माझ्या पद्धतीने तुमचा पाहुणचार नक्की करणार, तर काय मागं मोहर मी बघणार नाही. आता तिला यायचं होतं मग आपल्याकडे, म्हणजे माझ्याकडे तिला यायचं होतं. नवरा बायकोत काय त्यांचं बोलणं झालं असेल, ती म्हणली असेल मला जायचं योगिता ताईकडं चार आठ दिवस घालवून या. तर आता हे काय म्हणला, हिचा जे नवरा आहे म्हणजे मग आपला भाऊ जे काय म्हणला की आता योगीकडंच तुला जायचंय म्हणलं योगीवर लगीन करून राहा. ही बोलायची पद्धत आहे का त्या भावाची बी झालं तरी आहे का पद्धत भावाची बोलायची? ते त्याला तर पटलं का की तू काय बोलतोय. आता काय माझं काय थाळीतलं वाटेत पडणार होय तुम्ही आला नाही आला तरी, माझं काय थाळीतलं वाटेत पडणार आहे का? विषय एवढाच की तुम्हाला सांगते बहिणीच्या लेकरांना झालं, भावाच्या लेकरांना झालं, मग जीवापेक्षा असं जीव काढून ठेवते लेकरांना मी. ते माझी मला म्हणजे म्हणजे माझी मला माहिती आहे. कुणी ते वरच्या मानानं म्हणू किंवा कुणी ते दिखावा दाखवते म्हणू, कुणाला काय बोलायचं ते तिच्या त्याच्या पद्धतीने जे त्यांना समजू द्या. कारण की मी आता हल्ली आहे ना, मी सोडून दिलेला आहे विषय की माझ्याविषयी कोण विचार करतंय काय, हे विचार मी डोक्यातनं काढून टाकलेला आहे. कारण की ह्या समाजाचा विचार केला आणि माणसांचा विचार केला आणि कोण काय बोलतंय ह्याच्याकडे जर लक्ष दिलं दिलं ना तर जगणं मुश्किल होईल, जगणं मुश्किल होतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मा म्हणजे आपल्यावर कुठल्या दृष्टिकोनातून कोण काय बोट उचलतंय ह्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. तुमच्या दृष्टिकोनातून जशी आहे ना तशी आहे मी, बस विषय संपला. तर मग आता भाऊजाईला यायचं होतं तर भाऊजाई भाऊ काय म्हणला की तू तुला जर तिकडे जायचं तर योगीवर लगीन करून राहा. आता तिथे तो कुठल्या विचारानं बोलला कुठल्या तिथे त्याला त्या दादा आपल्याला माहिती विचारायला काय म्हणला काय नाही काय बोला. म्हणजे कसं आहे मग हे कोण ह्याच गोष्टी मग माझ्या मी ज्यांच्यासाठी करते ना एवढं मनापासून करते सगळ्या गोष्टी करते आणि तेच शेवटी मला आहे का नाही असं ते म्हणजे उपरले टांगडे करून माझ्या डोक्यावरनं मुतते ती.
असं काम होतं. आता त्या डिलिव्हरी बी झालेली, डिलिव्हरीच्या टायमाला बी काही लोक मला म्हणली की नुसती डिलिव्हरीला आली म्हणून सांगते, डिलिव्हरीला आली म्हणून सांगते, चार दिवस राहिली की चालली आणि आता काम पडायला लागलं म्हणून निघून गेली. पण मी तिथं दवाखान्यामध्ये किती तीन चार दिवस काय राहिले असेल, तिथून पुढं मी घरचं करून दिलं. घरचं करून दिल्यानंतर तिथं दवाखान्यात ज्या टायमाला त्या पेशंटला उठाय नव्हतं त्या टायमाला त्या पेशंटपाशी मी होती. मग मी बी काय नाही फुल नाही फुलाची पाकळी काय का व्हायना मदत केलीच ना तिथं, का नाही केली? कोणी त्याचं नाव घेतलं का? नाही घेतलं. फक्त काय म्हणते ते माहिती आहे का, म्हणण्याचा उद्देश काय असतो सगळ्यांचा माहिती आहे का, की मी दिखावा करते सगळ्या गोष्टींचा, सगळ्या गोष्टीचा दिखावा करते असं काय लोकांचा दृष्टिकोन येतो. तर ती एक माझ्या तुम्हाला सांगते, चला बाबा हा एक माणुसकीच्या नात्यानं किंवा ती पण एक म्हणजे तुम्हाला सांगते एक माणुसकीच्या नात्यानं तिची ती काय परिस्थिती नव्हती करण्याची, त्या दृष्टिकोनातून मी केलं, जेवढं मला करायचं होतं तेवढं मी केलं. परत घरी आणली, भला ती भा जरी भावाने आणि भावजाईनं म्हणले आमच्यासाठी काय नाही केलं, पण एक एक टायमाचा का व्हायना, एक दिवसाचा का व्हायना त्यांना माझ्या हाताच्याने जेवढं होतं तेवढं मी आपलं करून बी त्यांना दिलं तिथं दवाखान्यात. परत मलाच लेडीज लेडीज प्रॉब्लेम असल्यामुळे मला त्रास होतो, मी माझ्या पण जीवाचं बघितलं पाहिजे ना सगळ्या गोष्टी. असं नाही की हा करते, मग कसं आहे माझ्या जीवाचा कोण विचार करतो कोण नाही विचार करतो हे मला माहिती आहे, मग माझ्या जीवाची बी मी काळजी घेतली पाहिजे ना, तशीच मी माझ्या जीवाची काळजी घेतली. त्रास व्हायला लागला मला ह्या सगळ्या गोष्टींचा, त्यामुळे तिची आजी आली होती, तिची आली आजी आल्यानंतर मग तिला घेऊन गेले तिकडे, तिथं बी दहा पंधरा दिवस पोरगी राहिली. परत म्हणले आपल्या नवऱ्याला बोलून घेऊन तिथं इकडं आली. इकडं आल्यानंतर ना म्हणली की मला चार आठ दिवस योगी त्याकडे नेऊन घालवा. ते तसा दादाप्पा म्हणला, काय म्हणला तर त्या योगीवरच लगेच. आता त्याला बी बोलायला थोडंफार त्या जीवाला काहीतरी वाटलं असं वाटलं पाहिजे होतं की बाबा आपण असं कसं बोलावं, म्हणजे हे असंच असतं माणसाचा हेतू भागला, काम बिम सगळं झालं की फुलाव म्हणते. असंही लय अनुभव घेतलाय मी ह्या सगळ्या गोष्टींचा. कारण की पहिलं हुडपणा सगळ्या गोष्टी होऊन गेल्या बरं का, पण आता तुम्हाला सांगते एवढं नॉलेज घेतलं ना ह्या सगळ्या गोष्टींचं, लय नॉलेज घेतलंय मी तर. कारण किती बी करा, मनापासून करा, काळीज काढून काढा, काळीज बाहेर काढून ठेवा, पण त्याची जाणीव कुणालाही नसते. असं झालं. आता एक ती माझ्यासारखी तुम्हाला सांगते, माझ्यावर जी बोलणारी नाही ना माझी बहीण, तिला तर तेवढाच पॉईंट घावतो. म्हणजे तिला बोलायला ती फक्त कारण शोधत असते की कुठल्या ह्यात मी घाबरेला ना, आता हिला कसं मी बोलायचं, ती फक्त पॉईंट हुडकत असते नेहमी कायम.
बघत बघा तुम्ही पण कधी पण बघत राहा. ते असं कुठलाच चान्स सोडत नाही, कुठलंच साधन सोडत नाही. लगेच माझ्या बोट उचलणार, लगेच मला बोलायला चालू करणार, असं तिचं एक असतं. मग तसंच आज आता भाऊ भा भाऊजय माझ्याकडे निघाली, भाऊजय माझ्याकडे येणार म्हणल्यानंतर हिला कसं तरी व्हायला लागलं, लय कसं तरी व्हायला लागलं तिला. इतकी मिरची लागली तिला की सांगूच शकत नाही, इतकीच मिरची लागली तिला की लगेच म्हणायला लागली, अगं पिंके तू काय ती बाळातीन झालेले तरी बघ, लय हुरळून नको पळवूस. आता हुरळून काय मायापाशी अशी हुरळून हुरळून येणार आहे का, माझं थळीतलं वाटीत सांडणार आहे किंवा काय करणार आहे का, मला दोन हजार काम कष्ट करून ते जगावणार आहे, अशा काय गोष्टी व्हायच्यात का? यायची असेल आपले चार दिवस इकडं व्हायला. नाही माझ्याकडं नाही तर माझ्याकडं नको माहिती, याकडं जा, मला काय घेणं पडले, मला काय घेणं नाही. हां, जी मी सांगितलं, जी येईल त्याचं मनापासून करायचं, जी नाही येईल त्यांना लांब हात जोडायचं. तुम्ही तुमच्या घरी सुखी, मी माझ्या घरी सुखी, असं ठरवलं मी. तर आलाय आता नवरा बाजार घेऊन, हे पण काय काय आणले काय नाही. गवार तर निवळायचं आणले काय बिचाऱ्यानं काय माहिती, पण निवळायचं गवार साधी काय निवळ्या काय मिक्स मिक्स प्रकार आणला बाय नवऱ्यानं. बाजार बी नवरा बी काही बाजार आणलेलं, हे असं बाजार आणलं काय नीट नाटकं बाजार बी नाही आणलं. दोन ठिकाणी घेतल्यात गवार, ती काय काय होय हो?
हो.
काय गवाराचं काय कॉन्टॅक्ट
मिस्टेक असेल बहुतेक असं वाटतं मला.
मग
बारकी बघ घेतली ती नेवाळी, पण ती का संपली ते काय आधार दिसलं नाही मला.
हां होय का? हो का, हे असलं तुम्हाला सांगते, ह्यातलं घेवड्याचा प्रकार बी हे असतो ना, तुम्हाला दाखवते मी. ह्या घेवड्याचा प्रकार हे असतोय का नाही, घेवडा यातला देशी घेवडा बी असतो एक, बारक्या पावटा असतो बारका, तिला भारी असतंय, किडका बी नसतोय आणि काहीच नसतंय. चला असू दे, आता काय करायचं, आणलंय तसं खावं लागल, काय करायचं. जास्त बोलावं तर नवरा बी लय रागाचा आहे. अशा बी काही गोष्टी आहेत त्या. बोलल्यावर दिसतं बोलणाराचं तोंड, पण जे आहे त्याच्या घरचं, जे आहे त्याचं ही जे आहे त्यालाच माहिती असतं. माझं तर लय म्हणजे असं कुणी नाही बोलेल तसं, कुणी नाही बोलेल ते आळशी आहे मला, असं असं आहे. आणि कसं आहे, मी ऐकून घेते ना असं जास्त, म्हणजे मी ऐकून घेते त्यामुळे आहे ना माझ्यावरती जास्त बोलल्या जातं, असा विषय आहे. मेथीची भाजी आणली का तेवढी एकदम मस्त. असं ते म्हणतात का नाही, ज्या त्याच्या असलो का ज्या त्याच्या बरं, जास्त लोड नाही यायचा. आपल्या डोक्याला ताण होतो, आपल्या डोक्याला संताप होऊन बसतो, काय सांगायचं आहे.